ताज्या बातम्यांसाठी MAHANKARYAला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. संत्या कुली आत्मकथनाला दमसाचा कृ. गो. सूर्यवंशी पुरस्कार जाहीर. साहित्य क्षेत्रात ॲडव्होकेट संतोष मळवीकर यांची मोठी घौडदौड. दक्षिण महाराष्ट्र साहित्य सभा दमसा मार्फत दिला जाणारा प्रतिष्ठित कृ. गो. सूर्यवंशी पुरस्कार दोन हजार पंचवीससाठी ॲडव्होकेट संतोष मळवीकर लिखित संत्या कुली या आत्मकथनाला जाहीर झाला आहे. दमसाच्या साहित्य पुरस्काराची नुकतीच घोषणा करण्यात आली असून दक्षिण महाराष्ट्रात मानाच्या समजल्या जाणाऱ्या या पुरस्काराने ॲडव्होकेट मळवीकरांच्या साहित्य कारकिर्दीला एक नवी उंची गाठून दिली आहे.
केवळ दोनच महिन्याच्या कालावधीत संत्या कुली या आत्मकथनाला तीन राज्यस्तरीय पुरस्कार जाहीर झाले आहेत. यामध्ये बळीराजा प्रतिष्ठान शेळवे, तालुका पंढरपूर यांच्याकडून रानशिवार साहित्य पुरस्कार, बदलापूर जिल्हा ठाणे येथे साहित्यरत्न पुरस्कार तसेच गडचिरोली येथील एक मान्यवर ग्रंथ पुरस्कार जो अठ्ठावीस मे दोन हजार पंचवीस रोजी प्रदान केला जाणार आहे याचा समावेश आहे. दमसाकडून जाहीर करण्यात आलेला कृ गो सूर्यवंशी पुरस्कार चोवीस मे दोन हजार पंचवीस रोजी कोल्हापूरच्या शाहू स्मारक भवन दसरा चौक येथे एका भव्य समारंभात प्रदान करण्यात येणार आहे. हा पुरस्कार मान्यवरांच्या उपस्थितीत प्रदान केला जाणार असल्याची माहिती दमसाचे कार्याध्यक्ष प्राध्यापक पी बी पाटील आणि कार्यवाह डॉक्टर विनोद कांबळे यांनी दिली. या वर्षीचे इतर पुरस्कार प्राप्त लेखकांमध्ये नरहर कुरुंदकर, प्रशांत आंबी, दत्तू पाटील, विलास वरे, धर्मवीर पाटील, विनोद गायकवाड, धनाजी घोरपडे आणि संगीता केंजळे यांचा समावेश आहे. दोन हजार चोवीस मधील पुरस्कारासाठी परीक्षक म्हणून पाटलोबा पाटील, डॉक्टर रघुनाथ कडाकणे, डॉक्टर दत्ता घोलप आणि गौरी भोगले यांनी काम पाहिलं. ॲडव्होकेट मळवीकर यांची संत्या कुली ही आत्मकथा वाचकांच्या मनात खोलवर रुजली असून तिला लाभणारा पुरस्काराचा सन्मान हा त्यांच्या लेखणीचा आणि जिद्दीचा गौरव मानला जात आहे. MAHANKARYA NEWSसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.